ते लष्करी आळी आल्याने यावर्षी 1592.4 किलो झालं आहे. म्हणजे 4 क्विंटलनी त्यांचं उत्पन्न कमी झालं. हे तुमचे आकडे आहे आणि म्हणून मी हे आकडेही तुम्हाला देतो. एवढंच उत्तर अपेक्षित आहे की यांना सरसकट 10,000 रुपये हेक्टरी मदत करणार का? आणि जो अधिकारी निगेटिव्ह करतो याच्यानंतर त्याच्या ताटामध्ये कधीच भात द्यायचा नाही. त्याला पाहिजे असेल तर आम्ही त्याला
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या आजच्या ठळक बातम्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर चला पाहूयात बातम्या. पहिली महत्त्वाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणींसाठी आश्वासन 3000 रुपयांचं खात्यावर मात्र 1500च आले. मात्र काळजी करण्याचं कारण नाही, आदिती तटकरे यांनी दिली माहिती. आता उर्वरित 1500 रुपये देखील 2 दिवसाच्या आत तुमच्या खात्यात येणार. महत्त्वाची बातमी, तूर खरेदीला प्रतिसाद नाही, हरभरा नोंदणी आदेश येईना. सद्यस्थितीला तूर खरेदीला सुरुवात झाल्यानंतरही हमीभाव केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ फिरवल्याचं चित्र बहुतांश बाजार समित्यामध्ये. महत्त्वाचे अपडेट आहे, ऑक्टोबरमध्ये झालेल्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना झाली मदत मंजूर. शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई सरसकट खात्यात येत असल्यामुळे दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर बऱ्याच जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघणे गरजेचे आहे. आपण जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहोत. सध्या स्थितीला ऑक्टोबरमध्ये नुकसान भरपाई शेतकऱ्यांची झाली होती. कापूस आणि तूर खरेदीची फडणवीसांनी विधिमंडळात दिली माहिती. सध्या स्थितीला खरं म्हणजे सीसीआयची कापूस खरेदी केंद्र नोव्हेंबरपासून सुरू करण्याची मागणी शेतकरी करत होते, परंतु राज्य सरकारने डिसेंबर महिन्यात खरेदी सुरू केली असल्याची माहिती मिळते. नमो शेतकरी निधीत वाढ, भावांतर कर्जमाफी, अनुदान वाढ मिळणार का? शेतकऱ्यांचा अजित पवार दादांकडून अपेक्षा अशा पाहायला मिळत आहेत. लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा. महत्त्वाची बातमी, राज्यातील 124 केंद्रावर 1.4 कोटी क्विंटल कापूस खरेदी झाली असल्याची माहिती. महत्त्वाचे अपडेट, सांगली बाजार समितीमध्ये हळदीला 30,000 रुपयांचा सर्वोच्च दर मिळतोय. दरामध्ये चांगली वाढ होत असल्यामुळे शेतकरी सुखावला. भाव नसल्याने पारंपरिक शेतीला फाटा देत केळीची केली लागवड. केळीला मिळतोय चांगला दर. केळी या पिकामधून शेतकऱ्यांना लाखोचे उत्पन्न. शेतकरी मित्रांनो, कमी प्रतीच्या दुधाला दिले ॲडवायझर. दूध उत्पादकांनी 2 कोटींचे देणे बाकी आहे. दूध उत्पादकांना हे लवकरात लवकर द्यावे. शेतकरी सन्मान निधीमुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांना चांगला दिलासा. आता नमो शेतकरीचे पैसे लवकरच खात्यात येणार असल्याची माहिती पुढे पाहूयात. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी तात्काळ करावी, मनसे उपजिल्हा प्रमुख विष्णू मोकाडे यांनी मुख्यमंत्र्यांना ही मागणी केलेली आहे. कर्जमाफी लवकर देण्याची अशी आहे मागणी.
CCIच्या कापूस खरेदी केंद्रावर 50 कोटींचा भ्रष्टाचार, पणन मंत्र्याकडून चौकशीचे आदेश. ही एक महत्त्वाची बातमी. शासन व भारतीय कापूस निगम किमान आधारभूत किमतीमध्ये जी आहे ती खरेदी देखील यामध्ये होत असते. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी आनंदाची खुशखबर आहे. आता अवकाळीमुळे बाधितांना मोठा दिलासा मिळणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा निधी वितरित केला जाणार आहे. हा पीक विम्याचा निधी देण्याचा निर्णय सरकारने घेताच शेतकऱ्यांना आनंद उत्सव जे आहे ते पाहायलाच मिळत आहे. म्हणजे एक खुशखबर शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करू शकता व व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी पाहायला मिळेल. सध्या स्थितीला राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार यवतमाळ, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाईचे देखील हे पैसे आता जमा होणार. महत्त्वाची अपडेट आहे शेतकऱ्यांसाठी खुशखबर. दुधाचे थेट अनुदान झाले मंजूर, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात होणार जमा. शेतकऱ्यांच्या संघर्षाला आला यश. सध्या स्थितीला शेतकऱ्यांनी मोर्चा देखील काढलेला होता, त्याला यश आलं असंच म्हटलं जाईल, कारण की आता दुधाला अनुदान जे आहे ते सरकारकडून मंजूर झालेले असून खात्यामध्ये येणार. महत्त्वाची बातमी सोयाबीन उत्पादकांसाठी. सोयाबीन या पिकातून भरघोस अधिक उत्पन्न मिळवण्यासाठी सीड गोल्ड ही व्हरायटी एकदा नक्कीच घेऊन बघू शकता. तालुका बाळापूर, जिल्हा अकोला या ठिकाणी देखील मोठा प्रतिसाद शेतकऱ्यांचा असून त्यांनी दिलेल्या माहितीनुसार भरघोस असे उत्पन्न त्यांना मिळत चाललेले आहे. तसेच शेंगा देखील खूप दाट असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. अधिक माहितीसाठी खाली मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यावरती संपर्क साधून ही व्हरायटी तुम्ही एकदा नक्कीच घेऊन बघू शकता. सीड गोल्ड ही व्हरायटी आहे. कांद्याला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 2200 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळतोय. कमीत कमी दर 550 रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. महत्त्वाची बातमी, चालू हंगाम खोड्यावरच, गाळपाचे भवितव्य. आर्थिक पाहणी अहवालात ऊसाचे क्षेत्र घटण्याचा अंदाज. एकंदरीत जर विचार केला तर आता चालू हंगाम खोडव्यावरच पाहायला मिळत असून गाळपाचे भवितव्य आहे. आर्थिक पाहणी अहवालाचे ऊसाचे क्षेत्र आता घटण्याचा अंदाज देखील वर्तवण्यात आला. मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी. आता कोणत्या कंपन्या शेतकऱ्यांना मदत देणार आहेत, शेतकऱ्यांच्या खात्यात कोणत्या कंपनीकडून पीक विमा येणार आहे, आता ते आपण बँकांची तसेच आता कोणत्या कंपन्या आहेत त्यांची नावे पाहणार आहोत. इकडे बघू शकता, भारतीय कृषी विमा कंपनी या कंपनीकडून देखील शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात कोट्यवधीची रक्कम ही जमा केली जाणार आहे. दुसरी कंपनी आहे बजाज अलायन्स, ह्या कंपनीकडून देखील शेतकऱ्यांना मदत मिळणार असून पैसे येणार आहेत. तसेच फ्युचर एक कंपनी पाहायला मिळत आहे. तसेच पुढची कंपनी आहे युनिव्हर्सल सोम्पो, ही देखील कंपनीकडून आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये हे पैसे आता वितरित करण्याचा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये आंब्या बहार म्हणजे फळ पीक विम्याचे नुकसान ज्यांचे झाले होते त्यांच्या बँक खात्यात ही पीक विम्याची रक्कम देण्याचा निर्णय असून त्यांना आता हेक्टरी 10,000 रुपयांपेक्षा अधिक रक्कम मिळणार. सोयाबीनच्या दराला लागली उतरती कळा, नाफेडच्या केंद्रावर वाढली गर्दी, शेतकऱ्यांना माल विकण्यात आल्या अडचणी, पुन्हा खरेदी सुरू करण्याची आहे गरज. सध्या स्थितीला 4000 रुपयांपर्यंत बाजारभाव सोयाबीनचा सुरू आहे. सुरुवातीपासूनच कमी दर मिळत असल्याचं देखील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. काही ठिकाणी 3800 ते 900 रुपयांचा दर मिळतोय.
कर्जमाफी कधी? परतफेड थंडावली. राज्य शासनाने आश्वासन दिल्यानंतर कर्ज भरण्यास जिल्ह्यातील शेतकऱ्यांची नाकारी. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर कर्जमाफीचा निर्णय लवकर घ्यावा अशी शेतकऱ्यांची मागणी. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये तुम्हाला फिक्स नक्कीच सांगायचं आहे, एकदा नक्कीच सांगा. एक महत्त्वाची बातमी लाडकी बहीण योजनेबाबत, 15.74 लाख महिलांच्या खात्यावरती पैसे आता जमा होणार. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचा निर्णय जाहीर झालेला असून कमी जास्त पाऊस, कमी जास्त तापमान, आर्द्रता, वेगाचे वारे, अवकाळी पाऊस, गारपीट अशा विविध हवामान धोक्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झालेले होते. याकरिता शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान हे झाले असले तरी त्यांना काही ना काही मदतीचा आधार मिळावा, यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता ही मदत दिली जाणार आहे. मोठे अपडेट, ठिबक शेततळे अवजारे अनुदानाला सरकारची खात्री, पीक विम्याची तोकडी भरपाई. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना पीक विमा लवकरात लवकर द्यावा. ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम आली नाहीये अशा देखील शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विमा देण्याची मागणी ही सरकारची आता लवकर जर घेतला तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतो, शेतकऱ्यांना चांगली खुशखबर देखील मिळेल. हा निर्णय घ्यावा. नुकसानग्रस्त कांद्याला प्रति एकरी 40,000 रुपयांची भरपाई. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकरी 40,000 रुपये जमा होण्यास सुरुवात. काय आहे अपडेट आता सविस्तर आपण पाहूयात. एकंदरीत जर विचार केला तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार असून प्रति एकरी 40,000ची भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक मोठी खुशखबरच म्हणावं लागेल. एकरी 40,000 रुपये ही मदत आता येणार असून यामध्ये बरेच जिल्हे देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता जिल्ह्यांची यादी देखील आलेली असून ती सांगणार आहे. ही नुकसान भरपाई 40,000 रुपये एकरी पाहायला मिळत असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार हे म्हटलं तरी काही हरकत नाही. महत्त्वाची बातमी, सरकार शुद्ध भावनेने जनतेचे काम करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिपादन. त्यांनी सांगितलेल्यानुसार सरकार हे शुद्ध भावनेने जनतेचे काम करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हटलेले आहेत. तसेच शेतकऱ्यांना कोणत्याही कारणाने आता गरज पडणार नाहीये, काही प्रश्न असेल तर ते देखील सोडवले जातील असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये, कारण इथून पुढे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. नमोचे पैसे देखील शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत. महत्त्वाची बातमी, आर्थिक पाहणी अहवालात ऊसाचे क्षेत्र घटण्याचा अंदाज, चालू हंगाम खोडव्यावरच गाळप हंगामाचे भवितव्य. आता येत्या काळात ऊसाचे क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये घटण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ऊस उत्पादक शेतकरी असाल तर कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्कीच सांगा. महत्त्वाची बातमी, कर्जमाफी संदर्भात लवकरच शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची देखील शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांची महत्त्वाची अपेक्षा आहे ती म्हणजे कर्जमाफी. सरकारने निवडणुकीत शेतकऱ्यांना कर्जमुक्त आश्वासन दिले होते. सरकारने आपला शब्द पाळावा याची आठवण विधिमंडळात केवळ विरोधकच नाही तर सत्ताधारी पक्षातील आमदारही करून देत आहेत. आतापर्यंत सरकारने कर्जमाफीला बगल दिली, पण अर्थसंकल्पात कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी शेतकरी आणि नेते मंडळी करत आहेत. त्यामुळे सोमवारच्या अर्थसंकल्पात अजितदादाने कर्जमाफी जाहीर करावी अशी अपेक्षा आता व्यक्त केलेली आहे. हा निर्णय घेतला तर राज्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा कर्जमाफीतून मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. अजून पीक विम्याचे जिल्हे सांगायचे आहेत. त्यापूर्वी अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पाहायला मिळत आहे. बरेच मुद्दे हे पाहायला मिळत असून शेतकऱ्यांकरिता देखील चांगला दिलासा आता अर्थसंकल्पात पाहायला मिळण्याचा अंदाज. मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, आता एकंदरीत जर विचार केला तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे अनुदान आता पाहायला मिळणार असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या मागणीला यश आलेलं असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दूध अनुदान हे आता मंजुरीसाठी आलेले आहे. महत्त्वाचे अपडेट, थकीत पीक विमा वितरणाचा मार्ग झाला आहे मोकळा. थकीत पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात होणार आहे जमा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजित पवार यांच्याकडून मोठा निर्णय झालेला असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देखील आता लाभ पाहायला मिळणार आहे. थकीत पीक विमा वितरणाचा मार्ग हा मोकळा झालेला असून आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. त्यांच्या खात्यात ही रक्कम देखील येणार आहे. मोठी बातमी, 5 रुपयांना एकच लिंबू, 120 रुपये प्रति किलो शेतकरी आणि विक्रेते यांना होतोय फायदा. ग्राहक देखील नाराज झालेले असून आता 5 रुपयांना एकच लिंबू देखील पाहायला मिळत आहे. 120 रुपये प्रति किलोचा काही ठिकाणी दर आहे. मोठ्या प्रमाणामध्ये दर वाढ झाल्यामुळे शेतकरी वर्गांना काही ठिकाणी दिलासा थोडा मिळतोय. शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये येणार की 3000 रुपये येणार याबाबतची डिटेल्स माहिती देखील आपण या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओमार्फत पाहायला मिळणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार, फळबागायतदारांसाठी देखील खुशखबर, त्यांना देखील पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत. अशा प्रकारच्या बऱ्याच बातम्या आपण पाहिलेल्या आहेत. रोजची रोज अशा ठळक बातम्या पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकून व्हिडिओला लाईक करा व तुमचा जिल्हा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याची बातमी नक्कीच घेऊन येऊ.